उलट नको करू, उलट नको करू, पहिले व्हिडिओ पाहा पुरा तू. तर आलो मग वावरात, घेतला आपलं हतियार हाती, बोललो जय माहिष्मती.
जय माहिष्मती.
कसं मग आप्पाचा विषय लय हार्ड आहे.
तो भलती आप्पाचा विषय लय हार्ड आहे. आप्पा.
कायचा आप्पाचा विषय हार्ड? आप्पाची एवढी थंडीगार झाले निंदून निंदून, तर आप्पा एका जाग्यावर बसून राहिले. तरी आप्पा त्याचा मोठा उचलतच राहिले. आप्पा वेळले मग. मग कसं तर असं आप्पाचा विषय खूप हार्ड आहे. डायरेक्ट शहर में लावा ताकद, आम्ही नाही वाकत, उचल मोठा चालतात गवत. मग लय टाइम झाला तर 2 वाजले होते. मी म्हटलं आता थंडीगार झाली म्हटलं सगळी, आता चला म्हटलं घरी, आता लय झाले. मग घेतला रे भाऊ आपल्या पादुका आणि त्याचा काढला आपण गारा. अजून निघलो भाऊ हातपाय धुवायला, त्यात पाणी नव्हतं जवळ एवढं कॅनीत. मग का तटी होतं थोडंसं पाणी वावरतच, त्यातच म्हटलं आता याच्यातच पाय धुवा आपण, हात धु, तोंड की धुवून, तोंड धुवायसाठी थोडंसं पाणी होतं. मग का हातपाय धु. मग कशी झाली आप्पाची थंडीगार. असं तसं नाही बाबा, शेतकऱ्यांना मोठं खराब काम आहे रे भाऊ. मग धुतलं भाऊ तोंड आणि काढली गाडी आणि निघलो. मग कसं लावा ताकद, आम्ही नाही वाकत आणि लावले भाऊ गाणे, निघलो घरी.